इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथील सराफाला तीन अनोळखी चोरट्यांनी बोरगाव जंगमवाडी रोडवर धूम स्टाईलने लुबाडलं. सराफाकडील सुमारे तीन लाख सदतीस हजार रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने असलेली सॅक चोरट्यांनी लंपास केली. या प्रकरणी शिवाजी दिनकर जाधव वय बेचाळीस राहणार मानेनगर रेंदाळ यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रेंदाळ येथील शिवाजी जाधव यांचा सोन्या चांदीचा व्यवसाय असून त्यांचे घोसरवाड तालुका शिरोळ येथे जाधव ज्वेलर्स नावाने दुकान आहे. ते दररोज रेंदाळ घोसरवाड ये जा करतात. शुक्रवारी रात्री नेहमीप्रमाणे जाधव यांनी दुकान बंद केलं व दुकानातील सोन्या चांदीचे दागिने एका सॅकमध्ये भरून ते मोटरसायकलवरून रेंदाळकडे निघाले होते. घोसरवाड जंगमवाडी रोडवरील व्हाईट हाऊस बारच्या पुढे आले असताना अचानकपणे पाठीमागून एका दुचाकीवरून तिघे जण आले व त्यांनी जाधव यांनी पाठीवर अडकवलेली सॅक हिसकावण्याचा प्रयत्न केला. या झटापटीत जाधव हे मोटारसायकलवरून खाली पडले. त्यावेळी त्या चोरट्यांनी मारहाण करत व कोयत्याने उलट्या बाजूने मारत सॅक हिसकावून घेत पलायन केलं. सॅकमध्ये त्रेचाळीस हजार आठशे रुपयांचे गळ्यातील पेंडल, अठरा हजाराच्या सोन्याच्या बाली, बारा हजाराच्या लहान अंगठ्या, सात हजार पाचशे रुपयांच्या अष्टपैलू लाखी, नऊ हजार सहाशे रुपयांच्या सोन्याच्या नथी, चार हजार आठशे रुपयांच्या गळ्यातील बदाम, पंधराशे रुपयांच्या सोन्याच्या नथी, एक लाख सव्वीस हजारांचे चांदीचं पैंजण, चोवीस हजारांचे लहान मुलांचे कडल्या, एकोणवीस हजार दोनशे रुपयांच्या चांदीच्या एकशे पस्तीस अंगठ्या, त्रेचाळीस हजारांचे चांदीचे दहा ब्रेसलेट, सोळा हजाराचे चांदीचे लहान मुलांचे करदोडे असा तीन लाख सदतीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला.